छावा चित्रपट 14 फेब्रुवारीला देशभरात प्रदर्शित झाल्यानंतर राज्यातील राजकीय वर्तुळात औरंगजेब आणि त्याची महाराष्ट्रातील कबर हे मुद्दे चांगले चर्चेत आहेत. समाजवादी पक्षाचे नेते आणि आमदार अबू आझमी यांनीही औरंगजेब हा उत्तम शासक होता असं म्हटलं होतं. त्यानंतर बराच वाद निर्माण झाला होता. यानंतर औरंगजेबाची कबर उखडून टाकली जावी अशी मागणी केली जात आहे. याच मुद्द्यावर राज्याची उपराजधानी नागपूर येथे हिंसाचाराच्या घटना देखील घडल्यात. याच दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी औरंगजेबाची कबरीबाबत महत्त्वाचे विधान केले आहे. राज्याच्या बाहेरचे लोक औरंगजेबाची कबर हा राष्ट्रीय मुद्दा बनवण्याचा प्रयत्न करत असल्याचा दावा प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. नागपूर हिंसाचारानंतर दोन्ही बाजूच्या लोकांवर तसेच खोटी अफवा पसरवणाऱ्या कारवाई केली पाहिजे अशी मागणी प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. ते या संपूर्ण प्रकरणावर बोलताना म्हणाले की, कारवाई व्हायची असेल तर दोन्ही बाजूनी झाली पाहिजे. टाळी एक हाताने वाजत नाही, तिला दोन हात लागतात. अप्रिय गोष्ट असली तरी मुख्यमंत्र्यांनी ती करावी, जेणेकरून महाराष्ट्र हा 1992 साली जे युपीत घडलं ते महाराष्ट्रात होऊ नये. खबरदारी मुख्यमंत्र्यांनी घ्यावी, अन्यथा औरंगजेबाची मजार हे राज्याच्या बाहेरचे लोक एक राष्ट्रीय मुद्दा करू पाहत आहेत. अयोध्येचा आता राजकीय फायदा राहिलेला नाहीये. औरंगजेबाची मजार यामध्ये राजकीय लाभ आहे. त्यामुळे ही दुसरी अयोध्या होण्याची शक्यता आहे. जोपर्यंत लोकसभेच्या निवडणुका होत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्र पेटत ठेवणं हा त्यातील कारभार राहणार आहे, असे प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलने महात्मा गांधी गेट जवळील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर औरंगजेबाचा प्रतिकात्मक पुतळा सोमवारी जाळला. त्यानंतर सायंकाळी दोन गटात वाद निर्माण झाला होता आणि यानंतर परिसरात दंगल उसळली. यामध्ये अनेक गाड्यांची जाळपोळ करण्यात आली. हिंसाचाराच्या वेळी DCP दर्जाचे अधिकारी गंभीर जखमी झाले. अनिकेत कदम यांच्या हातावर कुऱ्हाडीचा वार झाल्यामुळे ते रक्तबंबाळ झाले होते. DCP Shashikant Satav यांचा पाय फ्रॅक्चर झाला आहे, तर DCP Archit Chandak यांना गंभीर इंजुरी झाली आहे. तर DCP Rahul Madane यांनाही दगडाचा मार बसला आहे. या प्रकरणी विविध पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल झाले आहेत.